नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. बीडमध्ये खाकीला डाग, पोलीस हवालदाराचा महिला दिनीच महिलेवर अत्याचार. एकीकडे महिला दिन हा मोठ्या उत्साहाचा साजरा होत असताना दुसरीकडे मात्र पोलीस हवालदारानेच एका पंचवीस वर्षीय महिलेवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडल्याने एकच खळबळ उडाली असून महिलेच्या सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून कायद्याचे रक्षकच भक्षक बनल्याचे दिसून येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या उपलब्ध माहितीनुसार पीडित महिला ही पुण्याहून बीडला येणार होती. आरोपी हवालदार उद्धव गडकर याने पीडित महिलेस दिनांक आठ मार्च रोजी शनिवारी पोलीस ठाण्यात महिला दिनाचा कार्यक्रम आहे, तू पा पाटोदा येथे उतरण्यास सांगितले. त्यानंतर पीडित महिलेने हवालदाराच्या सांगण्यावरून पाटोदा येथे उतरली. तिथून ते दोघे जण एका बँकेजवळ असलेल्या खोलीवरती गेले. तिथे कोणीच नसल्याने पीडित महिलेने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपीने तिच्या कानाखाली मारत जर तू आरडाओरडा केलास तर तुला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत तिच्यावर अत्याचार केला. त्यामुळे पीडित महिलाही पोलीस स्टेशन गाठत आपल्याच कर्मचाऱ्याने माझ्यावर अत्याचार केल्याची घटना वर्तवल्याने तिने त्याच्या विरुद्ध फिर्याद दिली. त्यामुळे कायद्याचे रक्षकच भक्षक बनल्याचे दिसून येत आहे. तर महिला या किती सुरक्षित आहेत असा सवाल निर्माण होत आहे. विशेष बाब म्हणजे पीडित महिलेची व आरोपी हवालदाराची मागील पंधरा दिवसाची ओळख असल्याचे बोलले जाते. तर आरोपी हा मागील चार वर्षापासून पाटोदा पोलीस ठाण्यात कार्यरत होता. पीडित महिलेने दिलेल्या तक्रारीनुसार पोलीस हवालदार उद्धव गडकर या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला जेरबंद करण्यात आले आहे व आरोपी पाटोदा येथील न्यायालयात हजर करण्यात आले आहे. न्यायालयाने आरोपी हवालदारास तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव हे करीत आहेत. Republic Maharashtra news, Ahmadpur, Latur.